गोरेगाव पूर्वमधील आरे रोडवर पालिकेने एक मोठं सात मजली हॉस्पिटल बांधलंय. ही इमारत गेल्या दीड वर्षापासून तयार आहे, पण अजूनही उघडलेली नाही. दरवाजाला टाळं आहे आणि रुग्णसेवेची प्रतीक्षा सुरू आहे. या परिसरात आधी सिद्धार्थ रुग्णालय होतं, पण ते देखील गेली सहा वर्ष नूतनीकरणासाठी बंद आहे. मग इथल्या नागरिकांनी उपचारासाठी कुठे जावं? महागाई, बेरोजगारी आणि प्रदूषित हवा यामुळे आरोग्याच्या समस्या वाढत चालल्या आहेत. सरकारी रुग्णालय जर बंद असेल तर गरीब जनतेला मोठा त्रास होतोय. हीच मागणी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं आंदोलन केलं. गोरेगाव तालुकाध्यक्ष सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वात कार्यकर्त्यांनी पालिकेला निवेदन दिलं. या आंदोलनात मुंबईचे अध्यक्ष राखी जाधव, जिल्हाध्यक्ष अजितराव राणे आणि अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. सर्वांनी एकच मागणी होती, हे हॉस्पिटल तातडीने सुरू करा. जर प्रशासनाने ऐकलं नाही तर यापुढे मोठं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा देखील देण्यात आला आहे.
संध्याकाळी इथे काही
रुग्णालय तयार आहे पण रुग्णसेवा नाही, हे दुर्दैव नाही का? तुमचं मत काय? खाली कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा.
झोपतात आणि सकाळी उठून निघून जातात आणि संपूर्ण सात माळे हे टाळे लावलेले बंद अवस्थेत आहे. आम्ही महानगरपालिकेला एक महिन्यापूर्वी या विषयाबद्दल नोटीस दिली, त्यांना अवगत केलं. वार्ड अध्यक्षांना आम्ही सांगितलं की ही इमारत लोकांच्या सेवेसाठी, रुग्णसेवेसाठी लवकरात लवकर सुरू करा, पण त्यांनी आमच्या पत्राला कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही. आज हे आंदोलन आपण केलं आहे याची कल्पना आपण पोलीस स्टेशनला दिलेली. काल रात्री मला त्यांनी नोटीस दिली पोलिसांनी आणि त्या नोटीसमध्ये त्यांनी मला मज्जाव केला की कुठल्याही प्रकारचं आंदोलन तुम्ही या ठिकाणी करू शकत नाही. महानगरपालिकेची इमारत, महानगरपालिकेचं रुग्णालय हे सर्वसामान्य लोकांच्या सेवेसाठी, रुग्णांसाठी सुरू व्हावं हा माझा विषय आहे. त्यात मला सांगितलं आंदोलन करायचं नाही. मी म्हटलं साहेब मला आंदोलन करायचंय. आमच्या मुंबईचे अध्यक्ष, आमचे पदाधिकारी, आमचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी येणार आहेत. याची आवश्यकता फार तातडीची आहे. हे रुग्णालय गोरेगावकरांसाठी त्वरित उघडलं पाहिजे अशी आमची कळकळीची विनंती घेण्यासाठी आणि लोकांना जागरूक करण्यासाठी आजचं हे आमचं आंदोलन आहे. आमच्या गोरेगावला काही एक मोठं हॉस्पिटल होतं सिद्धार्थ, ते सिद्धार्थ रुग्णालय होतं. ती पण सहा माळ्याची बिल्डिंग होती. गेल्या पाच वर्षापासून ती बिल्डिंग इमारत पडली आहे. या देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांच्या हस्ते त्याचं व्हर्च्युअल उद्घाटन झालं. पण की जागे व्हा, जर तुम्ही जागे झाले नाही तर तुम्हाला पुन्हा करत कधीच जाग येणार नाही.
ठिकाणी येतात, एसी मध्ये बसतात, टेबलावर बसून दारू पियाली जाते आणि रात्री उशिरा उतरल्यानंतर ते आपापल्या घरी जातात. पण ज्या वेळेपासून गेल्या तीन वर्ष मुंबई महानगरपालिकेची निवडणूक हे भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांची टोळी, जे टोळीचे प्रमुख सध्या एकनाथ शिंदे, अजित पवार आणि स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत, यांचा पक्ष नाही, यांची सत्ता नाही, ही टोळी टोळी झालेली आहे. या ठिकाणी काल परवा अधिवेशनमध्ये या राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळतोय. म्हणजे एका ठिकाणी शेतकरी, या महाराष्ट्रातले शेतकरी दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत आणि हा नालायक कृषी मंत्री या सभागृहामध्ये, पवित्र सभागृहामध्ये रमी खेळण्याचं काम या कोकाट्याने केलेलं आहे. आणि म्हणून सचिनजी, असे अनेक मुद्दे आहेत.
मुंबई महानगरपालिका जन्मापासून मृत्यूपर्यंत या मोठ्या पॅशनमध्ये जेवढ्या सुविधा मिळतात ते मुंबई महानगरपालिकेच्या वतीने मिळतात. परंतु मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आता एवढे माजलेले आहेत की त्यांना माहिती आहे की आमचं कोणी काही करू शकत नाही, आमचं सरकार आमच्या सोबत आहे. आणि म्हणून मुंबई शहरातल्या स्लममध्ये राहणाऱ्या गरिबांची कोणत्याही परिस्थिती त्यांना काही पडणार नाही. मुंबईच्या लोकांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आदरणीय शरदचंद्रजी पवारांचा पक्ष, हे आम्ही या टोळींच्या विरोधात आहोत हे दाखवण्यासाठी तुम्हाला मला रस्त्यावर उतरावं लागेल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि मित्रांनो, जन्मापासून मृत्यूपर्यंत येणाऱ्या सर्व सुविधा मुंबई महानगरपालिका देते. पण तुम्हाला आज काय मिळते? सिद्धार्थ हॉस्पिटल काय परिस्थिती आहे तुम्हाला माहिती आहे.
अशीच अपडेट पाहत रहा शिवकन्या न्यूजवर. बातमी विश्वात सतत खबरदार आणि जागरूक राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.